1942 भारतीय स्वतंत्र लढ्यातील क्रांतिकारक भारत मातेचे सुपुत्र ॲडव्होकेट विठ्ठल लक्ष्मण कोतवाल उर्फ हुतात्मा वीर भाई कोतवाल यांची 112वी जयंती क्रांतिकारक हुतात्मा वीर भाई कोतवाल स्मारक समितीच्या वतीने क्रांतिकारक हुतात्मा वीर भाई कोतवाल चौक, उल्हासनगर कॅम्प नंबर 4 येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. यावेळी क्रांतिकारक वीर भाई कोतवाल यांच्या स्मृतीस उजाळा देऊन अभिवादन करण्यात आले. म्हणून शिवसेना प्रवक्ता किरण सोनवणे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भाई कोतवाल यांच्या सामाजिक आणि राजकीय जीवन संघर्षाचा इतिहासाला उजाळा दिला आहे. तसेच समितीचे सल्लागार माजी नगरसेवक राज असरोंडकर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना भाई कोतवाल यांच्या जीवनावरील विविध पैलूंवर भाष्य केले आहे. समितीचे सचिव अनिल बोरनारे यांनी भाई कोतवाल यांच्या प्रेरणादायी जीवनाची विद्यार्थ्यांना माहिती व्हावी यासाठी पुस्तक प्रकाशित करण्याचा मानस व्यक्त केला आहे. समितीचे अध्यक्ष मनोज कोरडे यांनी कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या मान्यवरांचे तसेच उल्हासनगर महानगरपालिकेचे आभार मानले आहे. यावेळी जयंतीनिमित्ताने लाडूचे देखील वाटप करण्यात आले. Aapala Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
सुरे भोसकणारे सुद्धा लोक असतात. हे जे सगळे खेदजनक वास्तव आहे ते भाईंचं सुद्धा त्यांच्या वाट्याला आलं. अगदी खेदाने ही गोष्ट सांगितली पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्यांचा घात झाला. नाहीतर हा येणाऱ्या काळामधला एक मोठा लढवय्या हा त्या काळामध्ये खूप कमी वयामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बाबतीतल्या घडलेल्या आहेत. एक आदर्श असं व्यक्तिमत्व आहे. मी नेहमी दरवर्षी आपण या गोष्टी बोलतो, समितीला सुद्धा माझं म्हणणं आहे की आपण हे जयंती आणि पुण्यतिथी जी आहे पुढच्या महिन्यात परत जानेवारीमध्ये पुण्यतिथी येईल, तर भाईंचं जे काम आहे ते जे युवा पिढी आहे त्या सगळ्या युवा पिढीमध्ये त्यांचं काम गेलं पाहिजे. एक व्यक्तिमत्व, सामाजिक व्यक्तिमत्व कशा प्रकारचं असतं त्याचा एक आदर्श म्हणजे हुतात्मा वीर भाई कोतवाल आहेत. एक सामाजिक कार्यकर्ता, ते एक लढवय्या स्वातंत्र्य सेनानी, अशी परस्पर ज्याला म्हणजे ती सापडत नाहीत एका व्यक्तीमध्ये अशा गोष्टी, परंतु अशा प्रकारचं एक आक्रमक व्यक्तिमत्व आपल्याला आदर्श म्हणून लाभलेलं आहे. ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी म्हणून वर्षभर आपण एक काहीतरी कृतिशील कार्यक्रम आपण सगळे मिळून कायद्याने वागा लोक चळवळ आणि आपली जी चौक समिती आहे असं मिळून काहीतरी आपण काम करूया. मी मनोज बरोबर, अनिल बरोबर या बाबतीमध्ये बोलेन आणि हे व्यक्तिमत्व जास्तीत जास्त कसं जाईल त्याच्यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया. पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना हुतात्मा वीर भाई कोतवाल जयंतीच्या मी हार्दिक सदिच्छा देतो.
1942च्या स्वातंत्र्य संग्रामामध्ये ज्या महात्म्यांचं योगदान होतं त्या योगदानामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये माथेरान या ठिकाणी हुतात्मा भाई कोतवाल यांनी 1942च्या क्रांतीमध्ये मोठं योगदान दिलेलं आहे आणि या योगदानामुळेच संपूर्ण ठाणे जिल्हाच नव्हे तर अवघ्या विश्वामध्ये भाई कोतवालांचं नाव हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. उल्हासनगर महानगरपालिका क्षेत्रामध्ये या भाई कोतवालांचं कार्य सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावं यासाठी 20 वर्षापूर्वी या एरियातील आमचे नगरसेवक मित्र श्रीयुत राज असरोंडकर यांच्या पुढाकाराने या ठिकाणी भाई कोतवाल चौकाची निर्मिती झाली आणि तेव्हापासून आजतागायत या ठिकाणी आम्ही भाई कोतवालांची जयंती ही मोठ्या उत्साहाने साजरी करतो. आज आपण पाहत असाल की भाई कोतवाल चौकाचं सुशोभीकरण जे केलेलं आहे ते आमचे अध्यक्ष मनोज कोरडे यांच्या पाठपुरावामुळे आणि पुढे जाऊन भाई कोतवालांचं कार्य हे केवळ समाजापुरतं मर्यादित न राहता भावी पिढीला ते माहिती व्हावं यासाठी पुढील वर्षापासून आम्ही या उल्हासनगर पालिकेच्या क्षेत्राच्या अंतर्गत येणाऱ्या शाळेतील हजारो विद्यार्थ्यांसाठी छोटी पुस्तिका काढणार आहोत, त्या पुस्तिकेचं वाटप करणार आहोत आणि त्या पुस्तकाच्या आधारावर भाई कोतवालांच्या चरित्रावरती एक स्पर्धा परीक्षा घेण्याचं नियोजन देखील भाई कोतवाल चौक समितीने केलेलं आहे.
क्रांतिकारी विचारापर्यंत आणण्याचं आपण काम नक्कीच करू आणि सगळ्या महापुरुषांच्या ह्याच्यात, कारण की क्रांती घडायची असते, बदल घडायचा असतं, त्यासाठी हेच दीपस्तंभ असतात आणि हे दीपस्तंभासारखं हे स्मारक इथे उभं आहे. जेव्हा कधी मी जातो त्यावेळेस प्रत्येक वेळी माझ्या मनामध्ये एक प्रेरणा येते, त्यांचा लढा उभा राहतो आणि हा लढा आपण आपल्या मुलांना बसून सांगितला पाहिजे, आपल्या तरुणांना, आपल्या मित्रांशी बोललं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं त्यांचं कार्य, त्यातनं नवी क्रांती, नवा भारत घडण्याची सुरुवात होईल. मला इथं बोलवलं आणि माझ्या हस्ते जो काही इथे.